45 दिवसात तुम्ही पूर्वपरीक्षा पास होऊ शकता. फक्त तुमच्याकडे हा विश्वास असायला पाहिजे की मी पास होऊ शकेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे ती मेहनत करण्याची तयारी असायला हवी. तुम्ही जर मेहनत घ्यायला तयार असाल तर डेफिनेटली तुम्ही 45 दिवसात एक्झाम क्वालिफाय करू शकता. आता मी हे कुठल्याही पद्धतीचं स्टंट करत नाही आहे किंवा व्हिडिओ तुम्ही पाहावा म्हणून मी हे बोलत नाही आहे. हे मी बोलते एका प्रूफच्या आधारे. आयोगाने 2 महिन्यांच्या अंतराने घेतलेल्या दोन वेगवेगळ्या परीक्षांचा जर आपण विचार केला तर या दोन परीक्षांमध्ये आयोगानेच रिपीट केलेले जे काही क्वेश्चन्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ॲज अन एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला हे जे काही प्रश्न आहेत ते दाखवेन. पण जर तुम्हाला ते टेक्निक समजलं की या टेक्निकने जर मी गेलो किंवा गेले तर डेफिनेटली येणाऱ्या एक्झाममध्ये जे पण प्रश्न येतील ते मी कशा पद्धतीने टॅकल करू शकेन. ज्यावेळेला ही टेक्निक तुम्हाला समजेल तुमचा कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली वाढेल आणि डेफिनेटली तुम्ही अगदी कमी दिवसांमध्ये पण ही एक्झाम क्रॅक करू शकता. कारण तुमचा अगदी सगळाच सिलेबस झाला पाहिजे, तुम्हाला सगळंच काही माहिती असलं पाहिजे हे आयोगाला अपेक्षित नसतं. सो आपण डायरेक्ट सुरुवात करूयात. माझ्याजवळ दोन पेपर आहेत आत्ता. 29 जून 2025ला झालेला पेपर आहे कंबाईंड ग्रुप बी मेन्सचा 2024चा आणि दुसरा पेपर आहे 21 सप्टेंबर 2025ला झालेला जो कंबाईंड ग्रुप सी मुख्य परीक्षा 2024चा पेपर आहे. या दोन पेपरमधले पॉलिटीचे जे क्वेश्चन्स आहेत ते मी फक्त आज तुमच्यासोबत शेअर करते आणि मग तुमच्या लक्षात येईल की बापरे, या अँगलनी तर आपण कधी पेपरकडे पाहतच नाही. 29 जूनला एक पेपर झाला, लगेच 21 सप्टेंबरला दुसरा पेपर झाला आणि या दोन पेपरचं वैशिष्ट्य म्हणजे जवळपास 6-7 क्वेश्चन्स जे आहेत ते सेम टॉपिकवरती सेम पद्धतीने विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. मग असे कुठले प्रश्न आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर मी 29 जूनचा पेपर जर घेतला, इथे दोन प्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक 38 आणि 39 हे दोन प्रश्न सलग आलेले होते राज्यपाल या पदावरती. त्याच्यामध्ये दिलेली विधानं मी तुम्हाला वाचून दाखवते, जिथे चुकीचं विधान असेल तिथे मी योग्य करूनच सांगेन, ठीक आहे. तर 38वा प्रश्न होता, खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने योग्य आहे किंवा आहेत. चार विधानं दिली आहेत. राज्यपाल हा केंद्र आणि राज्य सरकारमधला दुवा असतो, राज्यपाल हा राज्य सरकारचा वास्तविक प्रमुख असतो असं दिले, पण तिथे नामधारी प्रमुख असायला पाहिजे. कलम 153 मध्ये राज्यपाल पदाची तरतूद आहे. राज्यपालास विधानसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार आहे. ही चार विधानं जे मी आता सांगितलं की वास्तविकच्या ठिकाणी नामधारी टाका ते बरोबर आहे. त्याच्यानंतर 39वा प्रश्न आहे, राज्यपाल पदाच्या नियुक्तीसाठी कोणत्या पात्रता दिलेल्या आहेत आणि इथे दिलेल्या पात्रता कुठल्या चार पात्रता दिल्यात. वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावीत, तो संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा, त्याने आर्थिक लाभाचे पद धारण केलेले नसावे आणि तो भारताचा नागरिक असावा. आता हे दोन प्रश्न झाले 29 जूनला.
21 सप्टेंबरचा जर पेपर घेतला तर 21 सप्टेंबरच्या पेपरमध्ये 36वा म्हणजे सेट ए मधला पहिलाच पॉलिटीचा प्रश्न आहे. काय पहा, 3 विधानं दिली आहेत आणि विचारले खालीलपैकी योग्य कथने ओळखा. पहिलं विधान दिले, कोणतीही व्यक्ती जी भारताची नागरिक आहे आणि 35 वर्ष पूर्ण वयाची असल्याखेरीज राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. सेम कंडिशन, सेम जी काही पात्रता आहे ती आपण ऑलरेडी 29 जूनच्या पेपरमध्ये अभ्यासली. त्याच्यानंतर आहे राज्यपाल संसदेच्या दोहोंपैकी कोणत्याही सभागृहाचा किंवा पहिल्या अनुसूचित विनिर्दिष्ट केलेल्या कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही. इथे थोडंसं फोडून दिलं, तिथे काय म्हटलं, संसदेच्या सभागृहाचा किंवा विधिमंडळाचा सदस्य असणार नाही. सेम सेंटेन्स परत इकडे आले. तिसरं विधान आहे, जेव्हा एकाच व्यक्तीस 2 किंवा अधिक राज्यांचा राज्यपाल म्हणून नियुक्त केले असेल त्या बाबतीत राज्यपालास द्यावयाच्या वित्तलब्धी आणि भत्ते यांचा खर्च संसद आदेशाद्वारे निर्धारित करेल अशा प्रमाणात त्या राज्यांमध्ये विभागून दिला जाईल. तर इथे संसद नसायला पाहिजे, इथे राष्ट्रपती असायला पाहिजे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेला मी 100 डेजमध्ये डिस्कशन सेशन घेत होते, व्हॉइस चॅट सेशन लाईव्ह आमचं सुरू होतं, त्यावेळेला ज्यावेळेला मी हे राज्यपालांचे 2 क्वेश्चन्स आले तर इथे राज्यपालाशी संबंधित असणारी ऑलमोस्ट सगळी कलमं, राज्यपालाशी संबंधित असणाऱ्या घटनेमधल्या सगळ्या तरतुदी, म्हणजे अगदी 53 पासून ते पुढे राज्यपालांची शपथ असेल ते सुद्धा, आणि राज्यपालांचे काही विशेष अधिकार असतील ते सुद्धा, राज्यपालांची पात्रता, अर्हता, राज्यपालांचा जो पदावधी असतो तो कशा पद्धतीने आहे, पदावधीची सुरक्षा आहे की नाही, या सगळ्या गोष्टी, किंवा नवीन राज्यपाल जेव्हा जॉईन होतील तर ते उत्तराधिकारी पद ग्रहण करेपर्यंत तिथे कोण असणार वगैरे, या सगळ्या गोष्टी 29 जूनच्या पेपरला एक्सप्लेन केल्या. सेम क्वेश्चन पुढच्या 21 सप्टेंबरच्या एक्झामला आला, फक्त 2 महिन्याच्या अंतराने झालेली परीक्षा, आणि तुम्हाला पाहायला मिळते की जी माहिती 29 जूनच्या पेपरमध्ये दिली आहे तीच माहिती तुम्हाला 21 सप्टेंबरच्या पेपरमध्ये विचारली आयोगाने. इथेच म्हणजे 2 पेपरमध्ये 3 क्वेश्चन तुमचे कंप्लीट झाले एकाच टॉपिकवरचे. इथेच नाही थांबायचं, फक्त एकच प्रश्न असा नाहीये, त्याच्या पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर पुढे प्रश्न विचारलेला आहे मला 29 जूनच्या पेपरमध्ये कलम 168शी संबंधित माहिती विचारली. आता इथे काय काय दिले, 4 विधानं दिली आहेत आणि कुठलं विधान 168शी संबंधित नाही असं म्हटलं. तर इथे त्यांनी विचारलं प्रत्येक राज्यासाठी एक कायदे मंडळ असेल ज्यामध्ये राज्यपाल असतील. दुसरं विधान दिलंय बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये 2 सभागृह असतील. तिसरं विधान दिले जेथे राज्याच्या कायदेमंडळाची 2 सभागृहे असतील तेथे एक विधान परिषद आणि दुसरी विधानसभा असेल. आणि चौथं विधान होतं जेथे एकच सभागृह असेल त्याला विधान परिषद म्हटलं जाईल, तर त्याला विधानसभा म्हणतात, हे माहिती आहे. म्हणजे चौथं विधान चुकीचं होतं. आता मुद्दा लक्षात घ्या की 29 जूनला विचारलंय विधान परिषद ते कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याचं प्रॉपर अनालिसिस केलं तो काय करेल, विधान परिषद काय आहे समजून घेईल, कलम 168 169 समजून घेईल, विधान परिषद कुठल्या राज्यांमध्ये आहे समजून घेईल आणि ज्या राज्यांमध्ये आहे त्या राज्यांमध्ये त्या विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे हे पण समजून घेईल.
त्याच्यानंतर 21 सप्टेंबरला पेपर झाला आणि 21 सप्टेंबरला प्रश्न विचारलाय, खालील राज्यांची त्यांच्या विधान परिषदेच्या जागांनुसार चढत्या क्रमाने मांडणी करा. म्हणजे ज्याने 29 तारखेचा पेपर प्रॉपरली अनालिसिस केला, 21 सप्टेंबरच्या पेपरला हा प्रश्न तो इझिली सॉल्व्ह करू शकत होता. क्लिअर? इथेच नाही थांबायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे मूलभूत कर्तव्यांवरती. आणि योगायोग पहा की 29 जूनला जो प्रश्न आलेला आहे त्याच्यामध्ये प्रश्न विचारलाय की खालीलपैकी कोणते कर्तव्य भारतीय संविधानात समाविष्ट केलेल्या मूलभूत कर्तव्यांपैकी एक नाही. दिलेत 4 कर्तव्य आणि विचारले की कुठलं समाविष्ट नाहीये. आणि आपण जर 21 सप्टेंबरचा पेपर पाहिला तर याच्यामध्ये पण सेम असाच प्रश्न विचारलाय, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही आणि इथे पण 4 कर्तव्य दिलेत. म्हणजे मूलभूत कर्तव्यांवरती 29 तारखेला प्रश्न आहे, 21 तारखेला प्रश्न आहे. पण इतकंच नाही, ज्याने 29 तारखेचा पेपर व्यवस्थित अनालिसिस केला, 21 सप्टेंबरच्या पेपरमध्ये मूलभूत कर्तव्यांवरती 2 प्रश्न आहेत. एका प्रश्नामध्ये विचारले कुठलं मूलभूत कर्तव्य नाही आहे आणि एका प्रश्नामध्ये विचारले मूलभूत कर्तव्य घटनेच्या कुठल्या भागामध्ये आहेत. मग आता तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे की आपण अभ्यास करताना खरंच योग्य ट्रॅकवरती आहोत का, की आपण फक्त एक ढीग लावून ठेवला आणि तो आपण उचकटत बसलोय. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्याही पुढे जाऊन एक प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांशी रिलेटेड. ठीक आहे. आता हा प्रश्न किती इंटरेस्टिंग आहे पहा की जो 29 जूनला झालेला पेपर होता त्याच्यामध्ये विचारलेलं होतं की मुख्यमंत्री खालीलपैकी कोणत्या एका संस्थेचा, एक सेकंड, हा प्रश्न होता सर्व राज्यांचे मुख्यमंत्री डॅश डॅशचे पदसिद्ध सदस्य आहेत आणि खाली दिलं होतं नियोजन आयोग, राष्ट्रीय विकास परिषद, आंतरराज्य परिषद आणि वित्त आयोग. तर याचे कुठल्याचे ते पदसिद्ध सदस्य असतात असं विचारलेलं. तर अर्थात राष्ट्रीय विकास परिषदेचे पण असतात आणि आंतरराज्य परिषदेचे पण असतात, त्याच्यामुळे हा प्रश्न कॅन्सल झाला. पण इथे ऑप्शनमध्ये काय काय, नियोजन आयोग आहे, राष्ट्रीय विकास परिषद आहे, आंतरराज्य परिषद आहे आणि वित्त आयोग आहे. आता 21 सप्टेंबरला पेपर जो आहे त्याच्यामध्ये प्रश्न विचारलाय मुख्यमंत्र्यांबाबत योग्य कथने ओळखा. पहिलं दिलंय तो राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो, दुसरं दिलंय झोनल काउन्सिल जे असतात, झोनल काउन्सिल जे असतात त्याचा अध्यक्ष असतो, म्हणजे विभागीय परिषदा ज्या असतात त्याचा अध्यक्ष असतो. तर अर्थात आपल्याला माहिती आहे त्याचा अध्यक्ष नसतात. आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष असतो आणि राज्य सरकारचा प्रमुख प्रवक्ता असतो. म्हणजे जर तुम्ही आधीचा 29 जूनचा पेपर प्रॉपरली जर अनालिसिस केला असता तर तिथे तुम्ही हे मुद्दे ऑलरेडी वाचलेले असते आणि तुम्हाला ऑटोमॅटिकली हा प्रश्न सुटला असता. त्याच्यानंतर संविधान सभेच्या समित्यांवरती 29 जूनला प्रश्न आलाय.
इकडे पण प्रश्न आलाय मार्गदर्शक तत्वांमधलं मार्गदर्शक तत्व 51 क्रमांकाचं जे आहे त्याच्यामध्ये जी 4 विधानं आहेत, मी इव्हन लेक्चरमध्ये पण सांगितलेले, ही 4 विधानं ॲज it is लक्षात ठेवा. ती 4 विधानं जी आहेत ती विचारलेली होती 29 जूनला आणि त्याच्यामधलं एक विधान म्हणजे 3 विधानं ॲज it is दिलेली होती आणि एक विधान बदलून दिलेलं होतं. पण आपल्याला असं वाटतं की चारही सेम असतात, मग आपण वरीलपैकी सर्व उत्तर देतो, कारण आपण काळजीपूर्वक वाचत नाही, कारण आपल्याला वाटतं की तिकडे 4 दिले तिकडे 4 दिलेत म्हणजे ही 4 सेमच असतील, पण ती तशी नव्हती. आता हा मार्गदर्शक तत्वांवरचा प्रश्न आला 29 जूनला कलम 51 वरती आणि 21 सप्टेंबरच्या पेपरला लगेच मार्गदर्शक तत्वांवरती कोणती टीका करण्यात आलेली आहे, एकीकडे व्यक्ती दिल्या आणि एकीकडे टीका दिली, जोडा लावायला प्रश्न आला. त्याच्यानंतर एक प्रश्न होता हायकोर्टच्या उच्च न्यायालयाच्या अधिकारांवरती, अभिलेख न्यायालय वगैरे जे आहे त्याच्याबद्दलची विधानं दिलेली होती. प्लस एका विधानामध्ये हायकोर्टचे जे काही न्यायाधीशांची संख्या असते तो कोण ठरवतं याच्याबद्दलचं पण विधान होतं. आणि ज्यावेळेला मी हायकोर्टचं म्हणजे डिस्कशन म्हणजे ज्यावेळेला 29 जूनचा पेपर जो आहे त्याचं डिस्कशन घेतलं त्याच वेळेला मी पॅरलेली सुप्रीम कोर्टचं पण सांगितलं. आणि 21 सप्टेंबरच्या पेपरमध्ये सुप्रीम कोर्टचा जो काही न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार आहे किंवा सुप्रीम कोर्टचे जे अधिकार आहेत त्याच्यावरचा प्रश्न आलाय. मग आता तुम्ही विचार करा, राज्यपाल झाले, मूलभूत कर्तव्य झाले, त्याच्यानंतर विधान परिषद झाली, त्याच्यानंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट झालं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री हे पद झालं, त्याच्यानंतर संविधान सभेच्या समित्या झाल्या, मार्गदर्शक तत्व झाली, एवढे टॉपिक आहेत जे रिपीट झाले. त्याच्यानंतर नेहमी मी जे सांगते महाधिवक्ता महान्यायवादी, तर महाधिवक्तावरती 21 सप्टेंबरला प्रश्न आहे. याचाच अर्थ असा, जर तुम्हाला 45 दिवसामध्ये पूर्वपरीक्षा पास व्हायची असेल तर तुम्हाला करायचं आहे काय, एक तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं 2017 ते 2024 पर्यंतचे जे ग्रुप बीचे पेपर्स आहेत प्रीचे, हे प्रॉपरली इन डिटेल अनालिसिस करायचे. क्वेश्चन्स 100% रिपीट होणार आहेत, कारण आयोगाकडे विचारायलाच काही शिल्लक नाही आहे. जे आयोगाने ऑलरेडी विचारलेलं आहे त्याच्यातूनच आयोगाला क्वेश्चन्स काढावे लागतात. त्याच्यानंतर शक्य झाल्यास 2017चा, अदरवाईज 2018 पासून 2024 पर्यंत जे ग्रुप सीच्या प्रीचे पेपर्स आहेत याच्यामध्ये पण काय होईल, 2020ला प्रीच झालेली नाही आहे ग्रुप सीची, आणि दुसरा मुद्दा 2023ला बी अँड सी एकत्र होतं, त्याच्यामुळे इथे एकच पेपर तुमचा होईल, म्हणजे इथे तुमचे 2 पेपर्स कमी झाले ग्रुप सीच्या प्रीमध्ये. त्याच्यानंतर 2024च्या ज्या झालेल्या मेन्स आहेत आत्ता ज्या मी सांगितलं तुम्हाला त्याच्यामध्ये ग्रुप बी अँड सी याचे पेपर्स तुम्हाला अनालिसिस करायचे आहेत. 2023ची जी मेन्स झालेली आहे या मेन्सचा पण जो पेपर आहे ग्रुप BC एकत्र आहे, तर 2023चा जो ग्रुप बीचा पेपर आहे तो तुम्हाला प्रॉपरली अनालिसिस करायचा आहे. आता मुद्दा हा आहे की ज्या वेळेला तुम्ही हे क्वेश्चन पेपर प्रॉपरली अनालिसिस करताय, एक गोष्ट लक्षात येईल की 17 पासून 24 पर्यंत जर तुम्ही आलात तर तेच टॉपिक, तेच प्रश्न, फक्त थोडेसे शब्द इकडे तिकडे करून विचारलेले आहेत. आणि जर तुम्हाला तरीसुद्धा मार्क्स येत नसतील तर डेफिनेटली आपलं काहीतरी चुकतंय हे तुम्हाला मान्य करावं लागेल. मग जे काही मेरिट वाढतंय, जे विद्यार्थी परत परत रिझल्टमध्ये येतात, का असं होतं की एक विद्यार्थी 5 वर्ष झाला अभ्यास करतो, एकदाही रिझल्ट नाही आला, एका विद्यार्थ्याचा एकदा रिझल्ट आला आणि त्याच्यानंतर तो पोस्टवर पोस्ट घेत चाललाय. रिझन काय? त्याला समजलंय की मी एक्झॅक्टली काय करायला पाहिजे. आत्ता मी तुम्हाला फक्त एका विषयाचं दाखवलंय, सेम तुम्ही जॉग्रफीमध्ये जा, तुम्हाला पाहायला मिळेल. मी ज्यावेळेला 45 Days challenge घेतलेलं होतं कंबाईंड ग्रुप बीसाठी, जे की ॲक्च्युली कंबाईंड ग्रुप बीची एक्झाम पुढे गेली, पण जे काही 45 Days challenge आजही ॲपवरती, मी त्याचं प्रमोशन करत नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर घ्या, अदरवाईज काही बंधन नाही आहे. पण ज्या वेळेला मुलांनी ते लेक्चर्स बघायला सुरुवात केली त्यांनी लगेच रिप्लाय केला की मॅम 2017, 18, 19चे 3 पेपर पाहिले, लक्षात येतं की 20, 21, 22, 23ला तेच विचारले, वेगळं काहीच नाही आहे. म्हणजे फक्त आपला अँगल काय आहे. याच्यात दुसरा एक प्रॉब्लेम काय, जर मी तुम्हाला सांगितलं क्वेश्चन पेपर अनालिसिस करा, मुलांचं हे असतं मॅम मी क्वेश्चन पेपर अनालिसिस करत बसलोय, माझा अभ्यास कधी होणार? तुम्ही अभ्यास म्हणजे नेमकं काय करता हेच मला समजत नाही. म्हणजे आमची एक चौकट ठरलेली की पुस्तक घ्यायचं, वाचत बसायचं, ठेवून द्यायचं, झाला आज माझा अभ्यास झाला. मी आज ठरवलं की मला 200 पानं वाचायचे, काही करून मी 200 पानं वाचून काढेल, माझा अभ्यास झाला. पण जी काही 200 पानं तुम्ही वाचलेली आहेत त्या 200 पानातून किती प्रश्न तुम्हाला येत आहेत, किती प्रश्नांची उत्तरं देता येतात तुम्हाला, हे इम्पॉर्टंट नाही आहे का? मग 200 पानांच्या ऐवजी मी फक्त 100 प्रश्न जे आहेत, 100ही मला आज एका दिवसात होत नाहीये, मी 50च प्रश्नांचं अनालिसिस कंप्लीट करेन. पण जर त्या 50 प्रश्नांमधून माझे इकडचे 10, 20, 15 जे काही असतील ते क्वेश्चन जर कव्हर होणार असतील तर कुठला बेस्ट आहे हे तुम्ही मला आत्ता कमेंटमध्ये सांगा. कारण क्वेश्चन पेपर अनालिसिस हे मी जेव्हा पण बोलते मोस्ट ऑफ the स्टुडंटचा हा प्रॉब्लेम असतो की मॅम अभ्यासच नाही झाला, क्वेश्चन पेपर अनालिसिस कसं करू, आणि प्रश्नपत्रिका घेऊन बसले की वाटतं माझा तर अभ्यासच नाही झाला आणि मग माझा इकडे वेळ वाया जातोय. अरे हा वेळ वाया नाही जाते हे का नाही समजत तुम्हाला? हे ज्यांना समजतं ना ते लोक रिझल्टमध्ये येतात. मग आता तुम्ही ठरवायचं की उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही काय कराल. जवळपास 48-49 दिवस तुमच्याकडे आहेत, 2-3 दिवस सोडून द्या, पण तरीसुद्धा जर कंबाईन ग्रुप बी क्वालिफाय व्हायचं असेल, मी हा मेन्सचा पेपर दाखवलाय, सेम मी प्रीच्या बाबतीत आधी कितीतरी वेळा तुम्हाला एक्सप्लेनेशन करून दाखवलंय, आणि तुम्ही 17-18चे प्रश्न इकडे 24-25ला रिपीट झालेले ते पाहाल, त्याच्यात काही नवल नाही. पण अगदी 2023चा प्रश्न 24ला ॲज it is repeat झालाय, म्हणजे आत्ता रिसेंटलीचे जे 2023-24चे पेपर आहेत त्याचं सुद्धा ज्यावेळेला मी विश्लेषण घेतलं, ज्यावेळेला मी तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक सांगत होते तेव्हा पण पहा की इकडे एक क्वेश्चन दिलाय, जसं की महाधिवक्ताचा प्रश्न 2023ला आहे, 2024ला आहे, राज्यपालवरचा प्रश्न 2023ला आहे, 24ला आहे, आणि काही काही प्रश्न तर ॲज it is उचलून आयोगाने कॉपी पेस्ट केलेले आहेत. मग जर तुमच्याकडे ऑलरेडी सगळं आहे तरी पण तुम्ही करत नाही आहात, एक गंमत सांगू, समजा मी आता तुम्हाला सांगितलं तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलाय, एक्झामला एवढे कमी दिवस आहेत म्हणजे तुम्ही अभ्यास केला, ठीक आहे. आता समजा तुम्ही ऑलरेडी 2017चा पेपर पाहिला, 18चा पाहिला, 19, 20, 21, 22, 23, 24 सगळे पेपर पाहिलेत. मी तुम्हाला 11 ते 12 या वेळेमध्ये किंवा कुठल्याही एका तासामध्ये म्हटलं की आत्ता 2023चा पेपर घ्यायचा आणि पेपर सोडवायला बसायचं. एक तास तुम्हाला टाइम दिला, एका तासामध्ये पेपर सोडवा. तुमच्यापैकी किती जण आहेत ज्यांना 100पैकी 100 मिळतील? आत्ता मला कमेंट करून सांगा की मॅम मला 100पैकी 100 येतील. पॉसिबल आहे का की तुम्हाला 100पैकी 100 येतील? किती पॉसिबिलिटी आहे हेही सांगा. लगेच सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला 100पैकी 100 येतील का? जर येत असतील तर ग्रेट, पण जर येत नसतील कितीपर्यंत येऊ शकतो स्कोर? हायेस्ट 80-85 पर्यंत जाईल, अगदी 90-95 पर्यंत जाईल. 100पैकी 100 येणार नाही, एखादं तरी चुकणार, करेक्ट. आता मला सांगा की ज्यावेळेला आणि ज्यांनी फार वेळा तो क्वेश्चन पेपर पाहिलेला नाही आहे त्यांचे 60 पर्यंत जातील, काही जण 55-50 पर्यंत पण अडकतील. याच्यातही म्हणजे असं नाही म्हणू शकत आपण की अरे 2024चा तर पेपर आहे, 2023चा तर पेपर आहे आणि मला नाही खूप चांगले पडतील, नाहीत सगळेजण असे एवढे मार्क्स मिळणार. मग आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की जर जो क्वेश्चन पेपर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, ज्याची आन्सर की तुमच्याकडे ऑलरेडी आहे, म्हणजे जे प्रश्न तुम्हाला माहिती आहेत, ज्यांची उत्तरं तुम्हाला माहिती आहेत, एक ओळखीची तुमची पाठ असणारी प्रश्नपत्रिका तुमच्या हातात दिली तरीही तुम्हाला 100पैकी 100 पडत नाहीत, 100पैकी 80 पडत नाही आहेत, मग जो पेपर तुमच्यासाठी कम्प्लिटली अननोन आहे त्याच्यात तुम्ही 80 मार्क्स कसे घेणार? विचार करा या गोष्टीचा, कसे काय घेऊ शकाल तुम्ही एवढे मार्क्स? मग ज्यांना येतात 70 मार्क्स, 65 मार्क, जे 62.5 एवढं मेरिट लागल्यानंतर पण मेरिटमध्ये असतात, जे आन्सर की आल्यानंतर आपला स्कोअर सांगतात की माझा 63 येतो, माझा 65 येतो, माझा 67 येतो, आणि ज्यांची तुम्ही खिल्ली उडवता, अरे थांब रे रिझल्ट येऊ दे मग कळतंय, त्यावेळेला तुम्हाला खरं वाटत नाही की कोणीतरी सांगते की मला 65 मार्क पडले, तुम्हाला वाटतं की शक्यच नाही 65 पडणं. इव्हन कुठले टीचर जरी बोलत असेल तरी तुम्ही तुमचं ज्ञान पाजळत बसता येऊन कमेंट बॉक्समध्ये, काही काय बोलता मॅडम तुम्ही पाडून दाखवा, काही काय बोलता सर तुम्ही पाडून दाखवा. अरे त्याच्या पाठीमागे अभ्यास असतो. जे तेवढे मार्क्स ज्या स्टुडंटना येतात, जर तेवढे मार्क्स येत नसते तर जे काही मेरिट लागते हे एवढं मेरिट लागलंच नसतं. मग तुम्हाला जर नोन क्वेश्चन्स जे माहिती आहेत, जे पाठ आहेत, त्या प्रश्नांचे उत्तर देताना तुमच्या चुका होत असतील, तर अननोन क्वेश्चन्स जे तुम्ही कधी वाचलेले नाही आहेत, जे कधी तुम्ही पाहिलेले नाहीत, त्या प्रश्नांचे उत्तर देताना तुम्हाला किती प्रॉब्लेम येऊ शकतो याचा विचार करा. आणि म्हणून PYQ analysis important आहे. एक पेपर मी 4 वेळा सोडवलाय, 4 वर्ष झालं तयारी करते, 4 वर्ष झालं सोडवते, 4 वर्ष झालं त्याचं अनालिसिस करते, तरीही मला 100पैकी 100 आज येऊ शकत नाही आहेत. याचाच अर्थ 100पैकी 100 येणं अपेक्षितच नाही आहे. अपेक्षित काय आहे? मॅक्झिमम स्कोअर करायचा आहे, मिनिमम मिस्टेक्स करायच्यात, योग्य वेळेला योग्य निर्णय घ्यायचा आहे. मला 1 तासाचा वेळ मिळाला त्या 1 तासामध्ये मला सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते रीड करायचे आहेत, त्यातले मी कुठले अटेम्प्ट करू शकते ते मला अटेम्प्ट करायचे आहेत आणि कुठले असे जे मी स्किप करणं गरजेचं आहे ते मला स्किप करता सुद्धा आले पाहिजेत. That is important. माझ्या मिस्टेक्स कमीत कमी कशा होतील, कारण आयोगाला सुद्धा हेच अपेक्षित आहे, कमीत कमी वेळेत तुम्ही किती अचूकपणे विचार करू शकता आणि उत्तर देऊ शकता. मग या गोष्टीवरती विचार करा आणि आता मला सांगा की तुम्हाला काय वाटतं, 45 दिवसात पास होऊ शकाल की नाही? हा व्हिडिओ घेऊन येण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं म्हणजे कोणीही या व्हिडिओच्या टायटलबद्दल वगैरे बोलण्यापूर्वी हा विचार करा की आत्ता माझ्याकडे असे काही स्टुडंट आहेत ज्यांच्या अगदी म्हणजे कालच एक स्टुडंट होती, तिने सांगितलं की तिच्या वडिलांची डेथ झाली आहे आणि त्यामुळे मॅम मला आता काहीच समजत नाही आहे, पण माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी एक अधिकारी बनावं आणि म्हणून मला परत फ्लोमध्ये यायचं आहे. 6-7च दिवस झालेत पण मॅम मला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. प्रत्येकाच्या लाईफमधली सिच्युएशन वेगळी असते, प्रत्येकजण वेगळ्या मानसिकतेतून जात असतो, प्रत्येकाला होणारा त्रास वेगळा असतो, प्रत्येकाचा स्ट्रगल वेगळा असतो. कुणीतरी एक असेल ज्याला असं वाटत असेल की आता फार एवढे म्हणजे इतके कमी दिवस राहिलेले आहेत, एवढ्या दिवसात माझं खरंच होईल का? आणि जर तो डाऊट तुमच्या डोक्यात असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. फक्त योग्य दिशा पकडा, योग्य दिशेने चाला, 100% तुमचं सिलेक्शन होईल. फक्त हे फॉलो तर करून पहा. ज्यावेळेला फॉलो कराल, जिथे अडचण येते, जो क्वेश्चन नाही समजत आहे, सरळ त्याचा स्क्रीनशॉट मारा, आपल्या टेलिग्रामला हे करा, शेअर करा. तिथे तुम्हाला असंख्य विद्यार्थी आहेत जे उत्तर देतील, त्याचं एक्सप्लेनेशन तुमच्यासोबत शेअर करतील. आणि जे स्टुडंट ऑलरेडी 100 डेज चॅलेंजमध्ये आहेत किंवा 45 डेज चॅलेंजमध्ये आहेत त्यांना एक सांगायचं की जी तुम्हाला टेलिग्रामची लिंक तुमच्या कोर्समध्ये दिलेली आहे त्याच्यावरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण लाईव्ह क्लास तिथेच होत आहे. त्याचे रेकॉर्डिंग तुम्हाला इकडे क्लासवरती म्हणजे तुमच्या कोर्समध्ये मिळतात, पण जर लाईव्ह क्लास तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईन करावा लागेल. ठीक आहे, मला आशा आहे की हे लेक्चर तुम्हाला युजफुल वाटलं असेल. मी फक्त एका सब्जेक्टचं घेतलं, असे तुम्ही बाकी सब्जेक्ट जरी चेक केले, तुम्ही इकॉनॉमिक्स चेक करा, सायन्स चेक करा, हिस्ट्री चेक करा, जॉग्रफी चेक करा, सगळीकडे तुम्हाला हेच पाहायला मिळेल. इव्हन मॅथ्स रिजनिंगला तर क्वेश्चन्स मेन्सचे काही क्वेश्चन्स ॲज it is इकडे आयोगाने प्रीला कॉपी केलेले आहेत. मग आता हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे की PYQ सोडून बाकीचा ढीग, अरे यांनी फ्रीमध्ये मटेरियल दिले, त्यांनी फ्रीमध्ये मटेरियल दिले, मला एवढ्या सगळ्या PDF मिळालेल्या आहेत, माझ्या फ्रेंडनी कुठल्या तरी पेड बॅचचं शेअर केले, हे सगळं बघत बसायचं आहे की जे ऑलरेडी आयोगाने तुम्हाला दिले आणि सांगितलं अरे याच्यातूनच प्रश्न येणार आहेत, ते तुम्हाला करायचं आहे. हा डिसिजन तुमचा असणार आहे. युजफुल वाटलं की नाही लेक्चर हे मला नक्की सांगा. याच्या बाबतीत तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लेक्चर्स युजफुल वाटत असतील तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या प्लॅटफॉर्मला WARRIOR OFFICERला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.